ज्या देवस्थानमध्ये अडीचशे ते पावणे तीनशे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून देवस्थान इतके वर्ष चालत होतं, त्या देवस्थानमध्ये यांनी दोन हजार चारशे सत्तेचाळीस कर्मचारी भरती केले आणि सगळे बोगस. देवस्थानच्या रुग्णालयामध्ये तीनशे सत्तावीस कर्मचारी कार्यरत असल्याचं दाखवलं आणि तपासणी केली तर रुग्णालयात एकही रुग्ण नव्हता. पंधरा खाटा, ऐंशी वैद्यकीय आणि दोनशे सत्तेचाळीस अकुशल कर्मचारी असं या ठिकाणी दाखवलं. या ठिकाणी केवळ चार डॉक्टर आणि नऊ कर्मचारी हजर होते. या ठिकाणी रुग्णालयामध्ये कोणची मोठी बाग आढळून आली नाही, पण नसलेल्या बागेकरता देखरेखीकरता ऐंशी कर्मचारी दाखवण्यात आले आणि एकूण असे तीनशे सत्तावीस ज्यांना काही कामच नाही, ज्यांचं काही अस्तित्व नाही, असे तीनशे सत्तावीस कर्मचारी दाखवण्यात आले. आता भक्त निवास जो आहे त्यामध्ये एकशे नऊ खोल्या आहेत आणि या एकशे नऊ खोल्याकरता दोनशे कर्मचारी कार्यरत आहे असं दाखवण्यात आलं आणि प्रत्यक्षात तिथे कोणीही आढळून आलं नाही, काही दोन चार दहा कर्मचारी आढळले असतील. त्यासोबत देणगी स्वीकारण्याकरता आठ आणि तेल विक्री करता चार असे बारा काउंटर आहेत. या बारा काउंटरवर दोन कर्मचारी केवळ काम करताना आढळतात. म्हणजे जर तीन शिफ्ट त्यांनी केल्या, चार शिफ्टही केल्या तर दोनशे आठ होतील. या ठिकाणी तीनशे बावन्न कर्मचारी दाखवण्यात आले. तर याचा पॅटर्न असा केला की कार्यकर्त्यांनाच खाती उघडायला लावली आणि आपल्या हे जे काही मंदिर आहे, मंदिराच्या अकाउंटमधनं दर महिन्याला त्यांच्या अकाउंटला पैसे जातात परस्पर पगार म्हणून, आणि ते कुठेही अस्तित्वात नाही आहेत. की एक ओरिजिनल ॲप आणि दोन तीन नकली ॲप तयार करायचे आणि मग पूजेचे पैसे वगैरे त्या नकली ॲपवर स्वीकारायचे. हेही या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. हे जे काही भ्रष्टाचार केलेला आहे, या भ्रष्टाचारांना जे देवाच्या नावाने भ्रष्टाचार करतात त्या भ्रष्टाचारांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवणं हे गरजेचं आहे आणि म्हणून ती कारवाई आधी केली जाईल.